आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलंय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
जेव्हा आईस आहे म्हणून तरी बरं आहे. जिनभर शेतीतलं काम म्हणलं की नको बायकोला ऊन लागतं, नवऱ्याला लागतं, पळायचं लगेच सावलीला. आणि काम कोणी करायची? खायला कसं पाहिजे? ही नाही ती, ती नाही ही, ही नाही आवडत, दुसरं बनवा. खायचं नाही सांगावं लागत, काल झालं तरी त्याला द्यावं लागतंय आज खायला. हा, आणि ह्यांना तर ती नको पटत नाही, असलंच केलं तसलंच केलं, ह्याला तरीच नाही आली, शिजलंच नाही भिजलंच नाही. असं नाही म्हाताऱ्या माणसाने केलं असन गडबडीने. आता रानावनात काम धंदा करते झाला असन. हुकल्या चुकल्याला नाही ना पटत खपत. सोकलेली तर सोकली मेंढी रानदुंडी ह्यालाच म्हणतात. आई तर खायला सोकलेली, सवत रवत खायला निघाले इथं मजा करायली.
हं?
पण तसं नसतं, समाट्याने असावा, करावा, खावा पियावा राहावा. पण आजकाल अजिबात जमून आणि खपूनच घ्यायनात, बिबला बिबली खायला बघती. त्यांना खापानातच आई बाप जन्म देऊन बाजूला झाले. एखादं म्हणतात आता म्हातारं मनुष्य म्हणल्या घ्याव ना वागून खपून, किती म्हातारं काम करतोय तरी त्याचा आणि अजिबात त्यांना ख्यास नाही. म्हाताऱ्याच्या मागं तुम्हाला कळायचं नाही, बारा उलट देऊ का सुईचं देऊ, पाणी कुणीकडे जातंय ती नाही म्हणा, तिकडून पाणी आलं तर इकडून बारा द्यावा म्हणजे पाणी निघा इकडं जाय ना का गेलं तर शेजाऱ्याच्या वावरात आहे.
कुणी कुणाला समजायला पोच होत.
हा, पण आता कळालं तर पाहिजे ना.
नका कळा ना.
ए अगं उरकलं का? या घराच्या बाहेरच निघाय राजी नाही तर अगं.
काय झालंय, काय झालंय सकाळ सकाळ?
काय झालंय अगं तिकडं वसाऱ्या वाडीत यात कांदा लावायचंय, उरका चाटकोणी. काय झालं म्हणल्या काय सांगा तुम्हाला, रोजच आहे ते सांगायचं.
खाऊन सुख देत नाहीत रे देवा, कसं व्हायचं?
तुमचं तर खायला बसलं की सवाकीचं पोत संपूस तर हालायचं नाही आणि खाऊन देत नाही तर तिशी दिवस खाण्यापिण्यातच घाला. काम धंदा तर जिनभर नको नको मला रुजत असलं डोळं गोंगारू, मला माहित नाही. खाऊन पण देण्या तुमच्या हातातलं घेतलं काय? लवकर उठाव, कानकोणी उठायचं दानकून खायचं.
मग आता खातच होते ना, जायचंच होतं.
हा, अगं पहिल्या घासाचा पार रांधा होत असेल तर ती 10 तास लावी ती जेवाया बसल्यावर.
हा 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 हा.
बावताली बघू बघू खायला आणि परत खाऊन दिले.
10 तास लावती का? पण अख्खा दिवसच लावती जेवायला.
काय भरवसा नाही तुमचा.
हा.
बावताली बघू बघू हे कसं झालं आणि ते कसं झालं, हे घास का ते का की बसायचं तासभर.
असं कुठे ज्याला भूक लागन ती ना गटागटा गिळीत आनंदावाने निघत उद्या गाला, पण ह्यांचं तसलं नाहीच.
गाटा गाटा घे इथं. कसं खायचं मग?
कसं खायचं म्हणजे काय बारीक चावाय नको म्हणते काय, नुसतं वाटायचं नाही म्हणजे पिजवणी बिजवणी.
मग तुम्हीच म्हणता आता 10 तास लावती एका घासाला,
हा मग करते तशी.
मग चाववी नाही का माणसाला?
हा पहिल्या घासाचा फार रांदा झाला तरी सुरू, इतकं असतं का येडपण कुठं.
पण तुमचं काय चाललंय नेमकं म्हणजे मला काय
अगं काम चाललंय वावरात, कांदा लावायच्या, तळतळ चालली माझ्या जीवाची.
नुसती तळतळ करूनच मारा तुम्ही.
हा तसं बी हाय बाया, काय खरं नाही बाई,
काय काम कोण करायचं काय माहिती, नुसती तळतळ तळतळ तळतळ. तळतळीला काय त्याला लिमिट असते. तळतळ तळतळ
तेवढं हाय बाया तुमचं
नुसता जीव तुडीत राहायचं दिवसभर, पासावर रक्त आठवायचं त्याला आणि म्हणायचं भया आणि असं झालं आणि तसं झालं.
तुमचं. हा बाया तेवढं बी चुकत नाही बाई, तुमच्या मनावर पाहिली सोडाय पाहिजे, चुकतं बाई तळतळ करून काय करे. पहिल्या माणसाने माझी केलेले माहिती आहे, मग जीव तुटतोय, तळतळ येती तर कशाला तळतळ करीता. अगं नाही तुम्हाला उरर हवल म्हणलं तर तुम्ही तिसरा पारा जाता ना रानात. हा हा जाताना चार दोन माणसं लावलेले बाहेरचे, त्यांच्या हाजऱ्या घ्यायला फक्त संध्याकाळी, त्यांच्या बरोबर कशाला काम करता.
जाऊ ना कधी का व्हायना जाऊच ना.
काम केल्यावर तुम्ही काळ्या पडता.
मग काळी पडले माझी एक तर पहिलीच काळी मी.
हा उन्हाने, हा म्हणूनच म्हणलं उन्हाने काळ्या पडताना अजिबात काम नका करू. काय दोडा, अगं उरक नको की उभा राहू का उजत घाली ती.
कोण हुजत घालतय? मी तर गप उभा राहिले, तुमचं चाललंय बडा बडा बडा, मी ऐकते आपलं गप उभा राहून.
जाप्या कुत्री ऐकून घेती भांडी कुत्री.
गप बसलं तरी झाप आणि बोललं तरी बडबडच करी. कसं काय बोलावं काय नाही ह्यांच्या संग, जाऊ दे तिकडं.
अरे तुझ्या आली बाय.
हा मग त्यांना म्हाताऱ्या माणसाचा राग येतो, गरज नसती, गरज सरली ना तसं असतच. जवळ गरज आहे तवर हा आमची म्हातारी हाय बसली करते लागते काम करू. एकदा गरज सरली म्हणजे सरलं, काय करायची. म्हाताऱ्या माणसाचा रागच येत असतो.
आता पोरं मोठाले झाले.
बाई अजून कोणीच कसं येईना खाली वावरत आहे का ना नेमकं काय करते घरी. राणी येईना, हे येईना, कुठे जाऊन बसते काय माहिती. अवघडच झालं बाई. आता ये ना कोणतरी.
झालं मॅडम?
आले का काय
आले मॅडम म्हणलं.
मग आले आता काय
दिसला होय रस्ता वावराचा?
मग आता किती दिसलाय.
तेच म्हणलं दिसलं, लय लवकर दिसला तुला रस्ता वावराचा. इतक्या वेळ कुठं काय मग दिसत नव्हता का? चष्मा लावून बसली होती काय माहित डोळ्याला.
बोर खायची का?
हा बोरा गोळा करीत बसली होती काय तू?
बोर खायची इथं आपल्या बांधायला येतं, तुम्हाला माहित नाही का?
मला हाय माहित, पण टाइम आहे का इथं खायला?
एखादं खाल्लं काय होतं याला? म्हणलं एखादंच घेते काय, मी दोन तर घेतली, आता मला दोन राहिले.
मग तू एवढ्या प्रेमाने आणले म्हणलं खाया नको तुझ्या हाती जावं येऊ, एवढ्या प्रेमाने आणले माझ्या.
देवा
चल आता तू वड, मी दगड लावी.
मला
तू ही कर वड, मी दगड बिगड गोळा करून लावी ती वरंब्याला. वड
देवा इथं आणून डिब्बू टाकलाय असा.
वडव ना ते
ते
मोठे मोठे दगड बिगड गोळा करून लावले. बाई माणसं तर घरची कुठं गायब होती तर काम करायचं सोडून मग काय करते
माणसं नाही माझे दीर भाऊ, दुसरं कोण नसते. आपल्या रानात कोण काम करतो दुसरं?
मी कोण करायचं दुसरं? मी सोडून मलाच काम आहे. मीच आहे कामाला बाई ठेवलेली आहे का नाही? लाजा नाही वाटत हसायला वर. दुसरे कोण आहेत काम करायला? कोण मोकळे काम करायला दुसरं?
आणि मी काय इथं काय हे करते काय?
तुला घरच्या कामाने पोराने फुरसत होईन तवा ना. तुला तीच तीच जाते दुपारपर्यंत तुला.
आपण आले ना काय कावाय ना, काय कावाय ना आले ना,
त्याच्यात बोरण चिचान
खावा नाही तुझे माणसाने.
खावा बी, पण आधी करवून दाखवा ना, मग खावा ना. काम द्यायचं सोडून आणि आज बसायचं की पोरं बघ, चिचा बघ, घरी बी बस चार वेळेस. कुणी आला त्या संगच उभं गप्पा मारायला लागली तास त्या संगच गप्पा मारीत बसेल. मग डोक्यात फरक पडलेला काय काय माहित.
तुम्हाला त्रास, तुम्हाला लगेच त्रास झाला. ही टाकू का वरांब्याच्या खाली?
वर ते लाव वर भ्याव.
वरांब्यावर बसत असतं का एवढं मोठं? एखादा डिपू घातलाय की
अगं असं लाव सरळ.
काय बोलत यार. अरे वायर
येत तर काहीच नाही, पण मी लय कामदारी नसल्यासारखं दाखवायचं.
काय कावाय ना करते ना, तिथले मोठं.
पोरं लय गोड येतं कोणी राणी आणायची का?
<laughs> आता कसं मी आणले तर तुम्हाला त्रास झाला.
बरं चल थोड्या वेळ बोलू खाऊ
हा चला चला चला,
आल्यावर आल्याला पटापटा उडून घ्यायचं मग बसायचं.
हा चला थोड्या वेळ बसू, पण पाणी पिणी पाणी पण नव्हतं.
ठेवते ते.
लय गोड बोर आहे.
ते जाऊ द्या, आपल्या म्हातारे तोंड सुटलं की असं गप बसत नाही का?
काय बडबड केली काय घरी तुला?
मग काय जायलाच येत नाही, ती ती पार पार झाली आणि पार असंच झालं आणि तसंच झालं, मग करत तिळत.
काय म्हणल्या? मरू दे, त्यांच्या तोंडाला कुठं हात लावी ती, त्यांच्या तोंडाला येतीच बोलायचं. आणि तसं बी बना माणूस म्हातारा झाला बुद्धी चढत यायची असते माणसं म्हातारा झाल्या.
ते बी खरं, असं खरं बोलत जावं कधीतरी.
त्यामुळे एवढं मनावर नाही घ्यायचं सासूबाईचं. त्या कानाने ऐकायचं, या कानाने सोडून द्यायचं, तोंडाला नाही लागायचं अशा माणसं.
म्हणाव काय तसं नाही, आपल्यालाच नाही बोलत त्या. चार बायांना जाऊन सांगत बाया माझ्या सुना अशाच, बाया माझ्या सुना तशाच. काही गरज आहे का?
आज काही साडी आणली न उद्या काही ती साडी आणली, कामच नाही करीत, यांना कामच नको.
हा मी म्हणते स्वतः बी घ्या ना, त्या साड्या घ्या, गप बसा, तोंडाला कुलूप लावून बस येत नाही यांना अजिबात.
सगळ्यांच्या सासांची तीच बोंब आहे. लय अवघड आहे बाई राणी, कसं व्हायचं तू आपलं?
पण आपली म्हातारी जरा जास्त अवघड असं वाटत नाही तुम्हाला?
काय करायचं आता?
जाऊ द्या, कुठला कुठे विषय.
ती काय बदलायची गोष्ट आहे का म्हणून आता सासू बदलावा?
<laughs> ती बी केलं असं, ती करायचं असतं तर.
काय खरं नाही बाई लय आता आहे ना आपली पोरं खाल्ली ना.
झालं का बोरं खायचं? हा
नाही नाही आताच बसलो होतं जरा
हा झाले, आताच खात होतो.
अगं काय गडी गुडी लावलं वडून गेलं तर म्हणले आम्ही काम करीतो आणि आम्ही आमकं करीतो आणि तुम्ही वावरात येऊन त्या दातळ घेऊन बसल्या का इथं?
मग.
हा आणि बोरं खाता तुम्हाला लाज कशी नाही उली तरी जरा तिला मना धरायची. बारीक शेंबडे पुरी तोय ग बोरी खाली बसायला आणि बोरं खायला.
लय ऊन लागले, एवढं वरलंय इथून सकाळपासून सकाळचं वडी मग बसले म्हणून काय झालं मग?
तुम एवढी उन्हाने तापली का पगाळली का काय पार लगेच सावली येऊन बसली.
मग
हा
पण आत्या तुम्हाला काय त्रास झाला बरं? मी ही म्हणते
अगं पण कामाच्या दिवसात काम करावा, बसाय टायमाला बसावा. एवढं काम टाकून तुम्हाला बसाय कसं झोपलं का म्हणून बरं असं केलं तुम्ही?
खावा बी नाही काय माणसाने.
अहो सकाळपासून माझे हात दुखायला लागले दंड दंड ओढून ओढून. आणि हे आताच आली, ही काय करत होती घरी?
हा हा काय बरं नाही.
हा हा काय हा हा मान हाली तर तुम्हाला किती केलं तरी हा हा ते तुमचे प्रत्येक वेळेस.
मग आता मी उगाच सांगत होते तुम्हाला.
हा ती साऱ्या घरचं आवरून आली ना, त्याच्यामुळे तिला घरी त्रास झाला लई. उरक मला तर तिचं लय नाकाला जोमलं गापकुनी.
मग जोंबायचं ना काय काय होईल, आपण एका जागेवर ढिगर बसायचं आणि तिथूनच ऑर्डर सोडत जायचं.
हा हिथून माग तूच होती कराया, तुझे वाचूनच राहिलं बघ कराय. आता तुम्ही हाताखाली आलात म्हणून करा म्हणलं, पण ढिगारा बसला माझं काही नड आहे, नाड्या नाही नाडा आणि तू के बेंदाड्यात नाही
आओ राहू द्या.
काय रे अक्कल लय आवाज चाललाय, काय भानगडी?
पाडा.
बघा ना माझ्या सुना कना कना काम करत्यात.
काय तू घरी आलो तो थेट खाल्ल्या मळ्यात आवाज आला तुया, एवढा आवाज, एवढा सासरवास असतोय पुरीला. काय तू पहिल्यापासून नाही नाही, तू पहिल्यापासून आहे ना बरं का, तू पहिल्यापासून गरमच स्वभाव आहे बुवा.
बरं झालं, बरं झालं बाप बी चटकून यायला. बघ ये दादा कसा टपकला. हा
कधी शांत होईन तर होईन.
अहो पण कामाधंद्याचा दिवस असल्यावर असं असतं का?
हे काय काम आहे?
हा
अरे दोन गाडी लावू ना, पैसे मी देतो.
त्या म्हणत्यात अजिबात नाही गरज गडी लावायची.
करतात ना लेकर, बसले 2 मिनिटं
हा गडी गुडी लावल्या वड्या ताड्या ह्यांना पैसे लागतात ना रोज एक साडी आणाया. हा
लागून दे ना. काय तुला काय तळतळ काय करते ते ना? घरी गाडी लावली मी, घरी कोणी नाही दिसलं, म्हणलं खाल्या मळ्यात कोण आवाज आला एवढं जोरात, एवढी काय तळतळ करते घेणं देणं.
म्हणून म्हणून लेकीच्या मायाचं पळपळ आलं. बरं झालं
अरे पळ पळ नाही आलं, लेकीच्या मायासाठी नाही आलं. मी म्हणलं आका का म्हणून अशी तळतळ करते काय?
असं झालं होय.
हा बसले लेकर म्हणत आलं, 5 मिनिटं बसले असते. काय तळतळ नको करीत जाऊ.
आता ते बघ ना बोर पुसत केवढ्याची आणली साडी.
हा मग
हा तिने सुद्धा धरली साडी बघितली.
तुम्ही
त्याच्यामुळेच म्हणलं गडी नका लावू, गड्याचे जेवढे पैसे होते तेवढे आम्हाला द्या, आम्ही साड्या आणतो.
मला नाही पडत गाडे, आता स्वभाव आहे ना, वय माने टाकून दे.
नाही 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 नाही, माणूस मरण पण माझा स्वभाव नाही बदलायचा.
अहो तळतळ येते माणसाला, कामाचा पसारा पाड्यावर काम केलेले.
तसं नाही, एक म्हण नाही का,
अरे पण मी काय म्हणतो अक्का, तू जरा समजून घेत जा. लेकर आहे ना, कवळे लेकर तर करतात ना काम, कशाला तू एवढी तळतळ करती? मला थेट गाडी लावलं लावल्याच आवाज येऊन मी म्हणलं खाल्ल्या मळ्यात गाड्या 100%.
अहो अहो मग आता किती दिवस झालं, 5-6 दिवस झालं आणि ह्याच्यात जुंच त्यात कवा.
अरे वडते ना गडी लावा नाही बाय पुरी वडी त्यातून बी असं एवढी तळतळ असते.
आणि त्यांनी नुसतं हजरी लावून बसल्यात येऊन हा
हाजरी काय रोज नाहीत का तू?
काय आम्ही काय काय रोजानी काही हाजरी लावायला का?
बघा ना
आम्हाला पैसे मोजित आहे कोणी?
मला नाही पटलं अजिबात, खरे नाही पटलं. अक्का तू स्वभाव मोडन का नाही रे मरेपर्यंत?
आता जे आहे ते आहे, माझ्या जीवानी ना हातातून काम केलेलं म्हणून तळतळ येते मला.
अरे आपण पाचशे बहीण भाऊ येत, तुला काही कळत का नाही?
हा
आता किती वय झाले तू?
मत झालं भाऊ खरं, पण या ऐकतच नाही तर काय सांगावा.
कवर सांगाव तुला, कवर सांगू सांग बरं.
जे आहे ते बरं आहे, वैतागून नको नको झालं.
कधी आलं का तू आहेच बा बडबड.
पण अहो लोकांचं रोप घेतले 4 दिवसाच्या वायद्यावर सांगितलं तिथं 8 दिवस झालं.
मी म्हणलं शनिवारी आज जावं, बहिणीला भेटावं, पुरीला भेटावं, या हिशोबाने आलं. तो कधी आलं का नुसतं बडबड, नुसती आवाज.
मग ही लागवड का व्हायची?
अरे होईल ना, 2 दिवसांनी झाले, 4 दिवसांनी होईल.
हा आणि परत मध्ये आपल्याला बाजार नाही गावला, टायमाला नाही कांदा लावल्यावर नाही कांदा निघाल्यावर
तुम्हाला तर लय त्रास दिला असेल बाया लहानपणी.
अरे मी म्हणता बाजार आहे ना, नशिबातलं कोणी नेत नाही.
बाजार घरचा आहे का?
पोखळात धरल्यावर कुठलं असं,
आणि मग लोकांना गावला बाजार आणि आपल्याला नाही बाजार गाव.
तू आहे ना बरं का, तू आता वय मानाने शांत राहत जा, लय पुरी मागे नको लागू. 2-2 मिनिटाला टॉर्च नको करू त्यांना.
नाही तर तुमच्या बहिणीला घेऊन जा एखादा महिना, माझं डोकं शांत होईल.
हा बघा मग झालं.
न्यायला काय ते माझ्याकडे, मी काय म्हणतो तिला काय नाही म्हणलं का मी?
हा
ते द्या भाव जायला बस.
हा
त्यामुळे त्या बी नसत्या हे करीत,
काय बघायची बरं?
नाही नाही, ते
ती बी नसत्या.
ऐकलं का?
तुम्ही 1 मिनिट पूर्वी ऐकून घ्या.
भाऊ जायला बरं नसेल बघत.
पहिल्यापासून माझ्या बहिणी स्वभाव लय गरम आहे, थोडं समजून घ्यायचं.
कवर आता परत गेलं ना आता.
निम्मे लाकडं मसनात.
हा नदीला गावऱ्या चालल्या तरी काय आहे आता म्हातारी.
आता मी तरी काय बोलू आता तुमचं देखता काय सांगू?
कवर ऐकून घ्यायचं आम्ही तरी काय माप असतं ऐकायचं.
नाही काय समजून सांगू सांग.
हे तर एक शब्द सुद्धा ऐकून नाही, मी तरी घेते, ही तर एक सुद्धा घेत नाही.
आता तू मोठी आहे म्हणून घेती,
उत्तराला उत्तर इथं.
मग आता कमी कशाला आहे? कोण आहे उदावकी जोरावून कांदा भाकर ओरावे म्हातारी एक शब्द म्हणलं तिच्या दोन मात्यात.
पण तुला तरी काय पडे? खायचं गपचूप, खाटलं बसायचं, 2 टाइम चहा प्यायचा, 2 टाइम खसकून जेवायचं, काय कमी पडतं मला सांग.
हा, दोन टाइम तीन टाइम खात्यात त्या.
ऐका पण करत्यात ना टायमाला करत्यात.
अरे खाऊ दे ना, काय तुमचं
सकाळची भाकर 12 12 12 आणि 1 वाजत आणि ह्यांचं
खाल्लेले काय तोंड काय काढत रे पोरी?
काढीत नाही
काय
मग
मी, काढीत नाही
फोदरं खायचं का 3 टाइम काय करते ग?
काढलं का मग?
लाज वाटते का सांगाय? जसं पटन तसंच सांगावा. अहो ही सकाळच्या पारी नाश्ता टायमात लोक नाश्ता करते, ही उठती आणि हिची भाकर होती दुपारान म्हणते 3 टायमाला करत. ही काय उशाल मांडते काय करून?
जुने माणसं आहेत बर का, जुन्या माणसाला 2-3 टाइम खायला लागत, ते तोंड नाही
हा
मी खाण्यावर नाही काढीत, पण खायचं गप बसायचं आपल्या घरात, लोक करतात ना आधी,
काढत, तोंड नाही काढत. अरे ते काम केलेले हे पहिला कामाचं शरीर आहे, त्यांना दम नाही निघत, थोडं ऐकून घ्यायचं ना.
मग करू लागायचं. नाही दम निघत तर.
घ्या.
मग आता तुला हेच ऐकायचं होतं ना.
हा इथून माग केल्याशिवाय हे दिवस नाही आलं, बसूनच गेले दिवस.
मरू जाऊ दे, चल चल घरी, मी आलोय तुला भेटायला, तू काय इकडे येऊन वावरत मग त्यांचा कामाचा खोळंबा आणि तुला दम नाही निघत.
चला
चल चल इकडे.
मग काय तर चला चला माती जाऊ दे तिकडे. आलाय पाहुणा तर जाते मग ते घरी.
मामा आलेत ना, मामाचं नक्की काहीतरी काम असणार, तसं येणारच नाही मामा.
न्यायचं असन बहिणीला सया फिया करायला.
काय मतलब आहे आपल्या आपल्या तोंडावर एक बोलणार आणि बहिणीला एक बोलणार. चल आपलं चल.
आता हिस्सा राहिलाय ना, त्याच्या सया घ्यायच्या असत्या आणि गोडी गोडी लावून
काहीतरी नक्की यांना कळलं ना मामा आलाय म्हणलं, हे तर म्हणणार आई तर म्हणणार सगळ्यांना
मरते बघा.
तमाशाच होणार आहे आता.
लई गुलू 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 गप्पा मारीन, थोडा असा साडी फिडी घेईन 500 रुपयाची, त्यातच आज खुश.
आणि लावली बहीण <laughs> लावली बहीण वाट.
जसं होईन तसं. हा.